मटका किंग राम लांडे यांचा माज बारवाल हे काढणार का? अंबडच्या बुकी चालकांची मुजोरी इतकी वाढली की त्यांना कायद्याचा धाकच उरला नाही. सामान्य माणसाला शिवीगाळी करणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे, पैशाच्या देवाणघेवाणवरून अमानुष मारहाण करणे हे त्यांचा रोजचाच खेळ बनला आहे. आता या मुजोर मटका चालकांची मजल थेट पत्रकारांना मारण्याइतपत गेली आहे, तेही अंबडच्या पोलीस ठाण्यात येऊन. याबाबत सविस्तर असे की लोकआत्मा न्यूज चॅनलचे संपादक पत्रकार तरंग लक्ष्मणराव कांबळे हे शिवजयंती निमित्त शांतता कमिटी बैठकीकरिता दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी अंबड पोलीस ठाण्यात दुपारी बाराच्या सुमारास आले असता बैठकीत उपस्थित असलेल्या अन्य नागरिकांसह येथील मटका चालक राम भिवराजी लांडे हा देखील होता. पत्रकार तरंग कांबळे यांना पाहताच म्हणाला, तू जास्त माजला का? माझ्या नादी लागू नकोस. तू काय फार मोठा पत्रकार नाही. तुझ्यासारखी मी खूप पाहिले. तुझे हातपाय तोडून टाकीन. तू मला ठाण्याच्या बाहेर भेट, तुला पाहतो. तू माझ्या विरोधात बातम्या कशाला करतो? शिवीगाळी करून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत कांबळे यांनी अंबड पोलीस ठाण्याचे I P S police अधिकारी सिद्धार्थ बारवाल यांची भेटून घेऊन सर्व हकीकत सांगून ठाण्यात फिर्याद नोंदवली. यावरून अंबड पोलीस ठाण्यात कलम तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. यावरून असे लक्षात आले की अंबडच्या मटका चालकांचा माज खूप वाढला असून फुकटच्या पैशावर जीवावर हे मुजोर मटका चालक कोणालाही जुमानत नाहीत. पोलीस तर यांच्या खिशात असतात. एखादा अनुचित प्रकार घडला तर पोलीस आहेच आपल्या मदतीला, या विश्वासाने हे मुजोर मटका चालक सामान्य नागरिकांना वेठीस धरतात. या मुजोर मटका चालकांची मस्ती नवार्चित पोलीस अधिकारी सिद्धार्थ बारवाल हे जिरवणार का हे पाहावे लागेल.
दाखल न झाल्यास पुढचा इशारा काय?
माझी माननीय एस पी साहेबांना विनंती आहे की संबंधित व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा. ते संबंधित व्यक्ती गुंडखोर आहे. जर गुन्हा दाखल नाही झाला तर मी येणाऱ्या काळात आमरण उपोषण करणार आहे आणि या आमरण उपोषण दरम्यान मला शारीरिक, मानसिक किंवा माझ्या परिवारास काही झाल्यास याचे सर्वस्व जबाबदार राम लांडे व पोलीस प्रशासन राहील. काल दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी अंबड पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते व त्या शांतता कमिटी बैठक निमित्त मी तेथे गेलो होतो. शांतता कमिटी बैठक चालू होण्यासाठी दहा मिनटं बाकी होते. त्या सं त्या संदर्भात मी तिथं बसलेलो होतो. त्यानंतर रामसेठ लांडे जे आहेत ते तिथे त्या बैठकीला उपस्थित होते. त्यांनी मला बोलले, मला म्हटले की तुम्ही बातमी का छापली? तर मी त्यांना म्हणालो की सर, माझ्याकडं संबंधित व्यक्तीने माननीय एस पी साहेबांना तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी ती बातमी छापली आहे व तसेच त्या संबंधित व्यक्तीने मला व्हिडिओमध्ये बाईटसुद्धा दिलेली आहे. तर त्यांना मी तसं सांगितले असता त्यांना मी असं म्हणालो की तुमचं जर काही म्हणणं असेल तर ते पण मी छापायला तयार आहे. त्यावेळेस ते मला म्हणाले, खूप शहाणा झाला का, खूप मोठा पत्रकार झाला का, तुला दाखवू का, तुझ्या कानाखाली जाळ काढीन, तू पोलीस स्टेशनच्या बाहेर भेट, तुला मारून टाकीन, अशा धमक्या मला दिल्या. त्यानंतर जी शांतता कमिटी बैठक आहे, शांतता कमिटी बैठक पार पाडली. पार पाडल्याच्या नंतर जे I S अधिकारी आहेत सिद्धार्थ बारवाल साहेब, मी त्यांना पूर्ण घडलेली हकीकत सांगितली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही तक्रार द्या आणि तक्रारीच्या अंग अनुषंगाने अंबड पोलीस स्टेशन येथे एन सी दाखल करण्यात आली. एन सी दाखल करण्यात आली. त्यानंतर रामशेठ लांडे यांची पार्श्वभूमी ही खूप गुन्हेगारी असून ते अंबडमध्ये त्यांचा मटक्याचे धंदे आहेत, खूप पैसेवाले आहेत. आणि माझी माननीय एस पी साहेबांना विनंती आहे की गुंडखोर व्यक्ती यांच्यावर आधी पहिले गुन्हे खूप मोठे गुन्हे दाखल आहेत. तर माझी विनंती आहे की संबंधित व्यक्तीविरुद्ध जी बातमी का छापली याचा राग मनात धरून मला धमक्या दिलेल्या आहेत. तर अशा व्यक्तीविरुद्ध पत्रकार ॲक्ट व तसेच ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. व तसेच मी पत्रकारिता करीत असताना मला पत्रकारिता म्हणजे बातमी संकलन करण्यासाठी मला बाहेर जावं लागते. जर माझ्या जीवितात जर काही धोका झाल्यास याचे सर्वस्व जबाबदार हे राम लांडे व तसेच पोलीस प्रशासन राहील. माझं नाव तरंग लक्ष्मण कांबळे, लोकात्मा न्यूज चॅनल संपादक, अंबड.